नमस्कार, आज आपण एक नवीन ब्लाऊज बघणार आहोत, विना योकपट्टीचं फोर टक्स ब्लाऊज, पण ते बोटनेक मध्ये बघणार आहोत. ज्यावेळेस तुम्हाला बोटनेक बनवायचे आहेत तर पॅटर्न मध्ये कसा बदल करायचा आणि पॅटर्न बनवायचं कसं हे आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. आज आपण हे छत्तीस छातीचं पेपर पॅटर्न बनवणार आहोत. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात नेहमीच्या पद्धतीने आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग इथे सोबत काढायचे आहेत. आता एक लक्षात ठेवा, जर तुमची कप साईज मोठी असेल तर इकडनं एक इंच अंतर सोडा, मग पॅटर्न टाका. कप साईज नॉर्मल मिडियम आहे तर तुम्हाला हे अंतर सोडण्याची गरज नाही. डायरेक्ट आपण घ्यायचं आहे ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. आता हे बोटनेक मध्ये आहे त्यामुळे शोल्डर मुंड्याची माप मोठी होणार आहे. बोटनेक म्हणजे छोटा गळा, जेवढा छोटा गळा तेवढं शोल्डरचं अंतर आपल्याला मोठं घ्यायचं असतं. मग आपण शोल्डर घेणार आहोत साडेसहा इंच. साडेसहा ते पावणे सात इंचापर्यंत आपल्याला हे शोल्डरचं माप घ्यायचं आहे. हे साडेसहा इंचाचं शोल्डर घेतलं आणि साडेसहा इंचाचं मुंडा घेणार आहोत. ज्यावेळेस आपली गळ्याची उंची कमी होते त्यावेळेस शोल्डर मुंड्याच्या मापांमध्ये बदल होतो. हे झालं मुंड्याचं माप. त्यानंतर आता इथे घ्यायचं आहे आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता छत्तीस छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला नऊ इंच आणि यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करणार आहोत. हे अंतर जोडून घेऊया आणि सरळ खाली जोडून घ्यायचं. कमर घेराचं अंतर तसं टाकण्याची गरज नाहीये, पण छातीपेक्षा कमर खूप कमी असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन असं आपल्याला माप घ्यायचं आहे. त्यानंतर मुंढ्यांचा आकार द्यायचा. मागच्या मुंड्याच्या आकारासाठी ह्या पॉइंट पासून इकडे आपण एक इंचावर मार्किंग करणार आहोत आणि हा मुंड्याला गोलाकार देणार आहोत. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी ह्या पॉइंट पासून आतल्या बाजूला आपल्याला अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. ह्या अंतरवरती शोल्डर पर्यंत जोडून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्या पॉइंट पासून बाहेर अर्धा ते पाऊण इंच असं मार्किंग करून हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा. मुंड्याचे आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. पूर्ण तुम्हाला हात वरतीपर्यंत नेण्याची गरज नाहीये, फक्त आपल्याला ह्या कोपऱ्यातच गोलाकार द्यायचा आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत गळाखुली. गळाखुली घ्यायची आहे पावणे चार इंच, गळ्याची उंची आहे चार इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. तुम्ही हे ब्लाऊज बंद गळ्यामध्ये पण शिवू शकता. छोटा दोन तीन इंचाचा जर गळा घ्यायचा असेल तरी तुम्ही हे पॅटर्न वापरू शकता. गळ्याची कमी उंची असेल, पाच इंचापेक्षा कमी सगळ्यांसाठी ह्या पॅटर्नचा आपण वापर करू शकतो. आता हे झालं पॅटर्न आखून. आता हे टक्सचे जे मार्किंग शिकवणार आहे हे तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी देखील चालणार आहे. मग टक्सचं मार्किंग करायचं कसं, ह्या पॉइंट पासून आपण घेणार आहोत छातीचा दहावा भाग. आता छत्तीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा दहावा भागाला पावणे चार इंच, पावणे चार इंच म्हणजे टेपवरचा तीन इंच आणि सहा रेषा, आणि उभा टक्स आपण घेणार आहोत साडेचार इंचाचा.
ह्या टक्सचं शिवण आपल्याला करायचं आहे एक इंच. हे ब्लाऊज तुम्ही घागऱ्यासाठी याचा वापर करू शकता. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान बसतं, शिवणालाही सोपं आहे आणि याला कटिंगला पण वेळ कमी लागतो, शिवणाला वेळ कमी लागतो. ह्या पॉईंटपासून आपल्याला इकडे दीड इंचाचं मार्किंग करायचं आहे, फिटिंगच्या बाजूकडे दीड इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि मुंढ्यात पण आपल्याला हे दीड इंचाचं मार्किंग करायचं आहे. आता हा काच बटन पट्टीच्या बाजूचा टक्स आपल्याला शिवायचा आहे अर्धा इंच, फिटिंगच्या बाजूचा टक्स आपल्याला शिवायचा आहे पाव इंच आणि मुंढ्यातला पण टक्स आपल्याला शिवायचा आहे पाव इंच. टक्सचं शिवण सेम अशाच पद्धतीने करा. आता याचं कटिंग करून घेऊया आणि शिवताना कशा पद्धतीने याचं शिवण करायचं हे देखील अगदी सोप्या पद्धतीने समजावून सांगते, जेणेकरून शाळा न शिकले ज्या ताईंना लिहिता वाचता येत नाही त्या सुद्धा पॅटर्न कटिंग करून अगदी सोप्या पद्धतीने हे ब्लाऊज सहजरित्या कटिंग करून त्या शिवू शकतात. अशी माझी ही शिकवण्याची पद्धत आहे. दोन्ही भाग आपण इथे सोबत कटिंग करून घेतलेले आहेत. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. हा झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. आता आपलं कमी वेळात हे बघा दोन्ही पॅटर्न आपले तयार झालेले आहेत. मग आपण ह्या मागच्या बाजू भागाला गळ्याचं गळाखोलीचा आकार गळ्याचा आकार देऊया. गळाखोली घेतली आपण पावणे चार इंच, जी पुढच्या बाजूला टाकली तीच गळाखोली इकडे टाकायची आहे. मागच्या गळ्याची उंची आहे तीन इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेतीन इंच. मागचं तुम्ही बंद गळ्यामध्ये पण हे ब्लाऊज शिवू शकता. आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घ्यायचा. हा खालचा टक्स शिवायचा आहे आपल्याला आडवा चार इंच आणि उभ्या टक्सचं शिवण आपण साडेचार इंच करणार आहोत. हा टक्स मात्र शिवायला विसरायचा नाहीये. हा टक्स प्रत्येक ब्लाऊजमध्ये प्रत्येक पॅटर्नमध्ये हा टक्स शिवलाच गेला पाहिजे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग बघूया. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारत चला, त्यानुसार तुमच्या अडचणींचे उत्तर दिले जातील. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. गळ्याचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचं कटिंग करायचं. मुंढ्याला आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला आकार देण्याच्या पट्टीचा वापर करण्याची गरज नाही. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार आणि हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची तुम्ही बाही लावू शकता. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.